स्वागत आहे तुमचं माझ्या Manisha recipe YouTube चॅनलवर.
आज मी बनवणार आहे रात्रीचा भात राहिलाय त्याची रेसिपी. तर सगळ्यांनाच प्रश्न पडतो की रात्रीचा जर भात शिळा राहिला तर काय करायचा? खायला तर कंटाळा येतो आणि शिळं खाणंही चांगलं नाही आहे, त्याच्याने थायरॉइड वगैरे वाढतो. तर त्याचे कसं आपण वेगळ्या पद्धतीने बनवून खाऊ शकतो. तर त्याच्यासाठी इथे मी रात्री मुद्दाहून जास्त भात टाकलेला रेसिपी दाखवण्यासाठी 1 ते 1.5 वाटी इतका हा रात्रीचा भात उरलेला आहे. तर तो मी आधी सगळं स्वच्छ 1 ते 2 पाण्याने धुवून घेणार आहे. याला धुवून घेतल्यामुळं काय होतं, जर रात्रभर राहिलेला जो स्टार्च तयार होतो तो पूर्ण निघून जातो. असं पूर्ण चोळून चोळून आपण त्याला धुवून घेणार आहोत. पाणी मी काढून घेते. धुतल्यानंतर पुन्हा हा पाणी आपण काढून टाकणार आहोत. याचे पूर्ण पाणी काढल्यानंतर या मिक्सरच्या जारमध्ये टाकून फिरून घेणार आहे. याची चांगली आपल्याला एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करायची आहे. या भातापासून मी 2 प्रकारे रेसिपी दाखवणार आहे. पूर्ण भात काढून घेतलाय, मिक्सरला फिरून घेते. इथे मी मिक्सरने फिरून घेतलाय, तुम्ही बघू शकता. पाणी टाकून याचा छान असा स्मूथ पेस्ट मी तयार करून घेतलाय. तो आता एका बाउलमध्ये मी काढून घेते. असा पेस्ट तयार झालेला आहे. तर याच्यात मी 1 वाटी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, तो टाकते. चवीनुसार मीठ टाकून घेते. आणि याला पूर्ण सगळं मिक्स करते. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला याच्यामध्ये असं छान बॅटर बनवून घ्यायचं आहे. असा पदार्थ बनवला तर कोणी ओळखू शकतही नाहीये की तुम्ही रात्रीचा राहिलेला भातापासून हा बनवलेला आहे.
तुम्हाला पाहिजे तर तुम्ही याच्यामध्ये अजून पीठ ॲड करू शकता. या पद्धतीचं बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे. आता मी यातला थोडा बॅटर काढून ठेवते, कारण मी दोन प्रकारे दाखवणार आहे रेसिपी. थोडंसं काढून ठेवते, गोड आणि तिखट. कोणाला गोड आवडत नाहीये तर त्यांनी ह्या पद्धतीने तिखट करून खाऊ शकतो आणि ज्यांना तिखट नाही आवडत ते गोड पद्धतीने करून खाऊ शकतात. याच्यात थोडीशी आपण साखर टाकणार आहोत. गूळ टाकला तरी चालतोय. 1 ते 1.5 चमच फक्त मी साखर टाकली आहे. आपण मीठ तर आधीच टाकलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. थोडीशी आपण याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार. अर्धा वाटीचा थोडं थोडं तांदळाचं पीठ पण ॲड करते, म्हणजे छानच एकदम असे कुरकुरीत होतील. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. थोडासा पाणी ॲड करायचं आहे. चांगला हाताने असं छान असं सगळं मिक्स करून घ्यायचं. आपल्याला या पद्धतीचं बॅटर तयार करायचं आहे. बघू शकता इतका घट्टसर. इथे गॅसवर मी तेल गरम करायला ठेवलेला, तेल छान गरम झालं आहे. लगेच आपण याच्यामध्ये हाताने असे थोडे छोटे छोटे, तुम्ही आत्तापर्यंत शिळा भाताच्या भरपूर रेसिपी बघितल्या असतील, पण ही रेसिपी एकदम नवीन आहे, कधी बघितले नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही बनवून बघा एकदा. यांना आपण थोडेसे बदामी कलरवरती तळून घेऊ. छान ह्या कलरवर झाल्यावर आपण ते काढून घेऊ. एकदम मस्त कुरकुरीत असं नाश्ता आपला तयार होतो. आता मी या चाळणीत काढून घेते. अशाच पद्धतीने दुसरं पण मी टाकून घेते.
तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी असं बनवू शकता. आवश्यक नाही आहे की रात्रीचाच शिळा भात राहिला पाहिजे. तुम्ही ताज्या भातापासून पण वाटीभर भात साईडला ठेवून पण ही रेसिपी बनवू शकता. हे बबल्स कमी झाले की आपण त्यांना पलटी करू. तुम्ही हे संध्याकाळच्या नाश्त्यासाठी पण बनवू शकता. छान गरम गरम चहासोबत तुम्ही हे खाऊ शकता. अशा पद्धतीने मी हे सगळं करून घेते. आता आपण दुसऱ्या पद्धतीसाठी हा जो बॅटर काढून ठेवलेला याच्यात मी पाववाटी तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, तर त्याच्यात काढून घेते. बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. याच्यात आपण अर्धा मूठभर कोथिंबीर चिरलेली ॲड करतो. इथे मी एक मीडियम साईजचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, तो टाकते. तुम्ही याच्यात गाजर वगैरे बारीक किसून टाकू शकता, गाजर, बीट. आणि इथे मी 2 हिरवी मिरची घेतली आहे बारीक चिरून, ती टाकते. आणि हे सगळं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे तेल गरम आहेच, तर आपण हे पण करून घेऊ. हे पण त्याच पद्धतीने आपल्याला सोडायचे आहेत. लगेचच पलटी करायचे नाहीये. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर लगेच त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. लाईक करा. पलटी करण्यासाठी तुम्ही एक छोटा चमच वगैरे असं घेऊ शकता. एकदम सुंदर दिसतात. असे ह्या कलरवर झाल्यानंतर आपण काढून घेऊया. अशाच पद्धतीने आपण सगळे बनवून घेऊ. अशा पद्धतीने यांना पण आपण बदामी कलरवर आलटून पलटून तळून घेऊ.
हे पण आपण काढून घेऊया. बाईट सोबत खाण्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या धुवून मध्ये त्यांना चिरून घेतले, थोड्या कपड्यांनी स्वच्छ पुसून मी ते तळून घेते. इथे मिरच्या तळून झालेत, मी काढून घेते. आपण ह्या मिरच्यांना थोडं वरतून मीठ टाकूया, त्याच्याने मिरच्यांची चव वाढते. इथे आपल्या रात्रीच्या शिळा भातापासून पदार्थ तयार झालेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते. वरून छान असा आवाज ऐकू शकता तुम्ही. वरतून छान असा कुरकुरीत आणि आतून सॉफ्ट असा हा आपला नाश्ता तयार आहे. तर तुम्ही हा टोमॅटो केचप किंवा मी मिरच्या तळल्यात त्याच्यासोबत खाऊ शकता. आणि जे तिखट बनवले ते पण दाखवते मी. ते पण छान असे वरतून कुरकुरीत आणि आतमधून असे मस्त जाळीदार झालेले आहेत. तर तुम्हाला नक्की आवडणार ना, लहान मुलांना तर खूप आवडतात. तुम्ही करून बघा. आणि माझी रेसिपी जर आवडली असेल तर माझ्या मनीषा रेसिपी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेलचा बटन दाबा, जेणेकरून माझी नवीन रेसिपी आली तर तिचं नोटिफिकेशन लगेचच तुम्हाला भेटेल. आणि लाईक करा आणि ज्या टिफिनसाठी पण देऊ शकता, कारण लहान मुलांना रोज पोळी भाजी किंवा खिचडी खाऊन कंटाळा येतो, तर असं वेगळ्या पद्धतीने आपण जर हे बनवलं पदार्थ तर मुलांना खूप आवडतात आणि मोठ्यांनाही आवडतात. तुम्ही संध्याकाळच्या नाश्त्यासाठी किंवा सकाळच्या ब्रेकफास्टसाठी तुम्ही हे बाईट बनवू शकता. तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये. मस्त खा आणि मस्त राहा.